नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत. तर आज मी नवीन विषयावर तुम्हाला सगळ्यांना माहिती सांगणार आहे. आजचा नवीन विषय आहे की आपल्या मुलांना आपण चांगल्या सवयी, गुड हॅबिट कशा लावाव्यात. मुलांमध्ये चांगल्या हॅबिट लावण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला काय करायचे आहे? मुलांना चांगल्या सवयी लावण्या अगोदर आपल्यांच्या स्वतःमध्ये बदल करणं खूप खूप गरजेचं आहे. लहान मुलं हे आपल्याला बघूनच प्रत्येक गोष्ट शिकत असतात. त्यासाठी आपण हे अगोदर आपल्याला बदलावं लागेल. हे असे असे केलं तरच आपले मुलं नंतर थोडं संस्कारी बनतील. कारण आपण जर रागवला तर मुलं सेम आपल्यासारखंच एकदम रागवल्यासारखे बोलतात. म्हणून आपण मुलांना कसे आपण हे करायचे, त्यांना नीट वळण कसे लावायचे, हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. लहान मुलांना स्वतःची कामे स्वतःच करायला शिकवा, कारण त्यांना पुढे जाऊन मेहनत करण्याची त्यांच्यामध्ये इच्छाशक्ती निर्माण होईल. जर तुम्ही प्रत्येक गोष्ट जर त्यांना जर हातात देत राहिली तर मुलं हे फार आळशी होत चालते. पुढं चालून त्यांना प्रत्येक गोष्टीसाठी खूप झगडावे लागेल. त्यांना बाहेरच्या दुनियामध्ये जर टिकायचे असेल तर आपण त्यांना स्वतःहून स्वावलंबी बनवायलाच पाहिजे. हे सगळे आपल्या घरातल्या पॅरेंट्स लोकांनी केलेच पाहिजे. सेकंड नंबर, लहानपणापासून मुलांना चांगले वळण लावायला शिकवा. मुलांमध्ये स्वतःची कामे स्वतःच करायला लावा. ते जर ज्यावेळेस अभ्यास करत आहे, त्यांचे नोटबुक वगैरे ते जर अभ्यास करून हे बस करेपर्यंत त्यांचे त्यांच्या बॅगमध्ये त्यांनाच ठेवायला सांगा. कारण जर तुम्ही जर तेच आवरत बसलात तर मुलांना कधीच सवय नाही लागणार काम करण्याची. म्हणून मुलांना स्वतःची कामे स्वतः करायला जास्तीत जास्त शिकवले तर मुलांमध्ये नक्कीच याचा तुम्हाला फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही आहे. मुलांना शाळेमधून आल्याच्यानंतर त्यांचे टिफिन वगैरे, टिफिन बॉक्स वगैरे त्यांना स्वतःचे स्वतः काढायला, प्रत्येक त्यांचे शूज वगैरे जागच्या जागी ठेवायला, हे जर आपण करत राहिलो, त्यांना हेच आपण लहानपणापासून शिकवत राहिलो तर नक्कीच मुलं हे स्वावलंबी झाल्याशिवाय आणि पुढची पिढी त्यांची मुलांचीच पिढी ही चांगली निघाल्याशिवाय राहणार नाही आहे. दुसरं, मुलांना संध्याकाळी लवकर झोपून लवकर उठवणे त्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगले असते. आणि असे म्हणूनच म्हणतात, लवकर झोपून लवकर उठे त्यास आरोग्य व धन संपत्ती मिळे. हे पहिल्यापासून आपल्या पूर्वज म्हणतच आलेले आहेत. तर मुलांशी काय करायचं आहे, नंतर संवाद साधा आपण त्यांच्याशी, त्यांच्या गप्पा मारा. दिवसभरात तुम्ही काय काय केलं, हे तुमच्या स्कूलमध्ये काय झालं काय नाही, हे मुलांशी संध्याकाळी कमीत कमी 1 घंटा तरी त्यांच्यासोबत मुलांसोबत बोला. संध्याकाळी जेवण सगळ्यांनी सोबत मुलांसोबत करा. कारण मुलंच तुम्ही गप्पा मारायला सुरुवात केली तर मुलं आपोआप त्या तुमच्याशी गप्पा आणि मन मोकळेपणाने बोलायला शिकतील. असे केले तर मुलांमध्ये नक्कीच फरक जाणवेल. हे ताई हे करून बघा तुम्ही. त्याच्यानंतर तुम्ही मुलांचे मत, त्यांचे मत विचारा, त्यांना कशामध्ये इंटरेस्ट आहे हे विचारा.
असे वेगवेगळे मुलांमध्ये चांगल्या सवयी लागल्या तर त्यांचे आयुष्य पुढचे पिढी त्यांचे नक्कीच चांगले घडेल याची मी तुम्हाला शाश्वती देते. आणि त्यांचे मत विचारायला सुरुवात करा. त्यांना काय वाटतं, यामुळे त्यांचे काय चूक आणि काय बरोबर हे आपल्याला समजेल. उठता बसता, बोलता चालताना, खाताना पिताना, वागताना, इतर सर्व त्यांचे जे काही क्रिया करत असताना आपल्या वरिष्ठ मंडळींना दिलेली शिकवण किंवा नियम हे माझी स्वतःची संस्कार व्याख्या आहे. लहान मुलांना जर चांगले घडवले तरच उद्याची युवा पिढी चांगली होईल व भविष्यात आपला भारत देश देखील चांगला होईल. आपण जर प्रत्येक गोष्ट मुलांना चांगली मोठ्यांशी कसे वागावे, मोठ्या माणसांना उलट न बोलणे, हे जर आपण त्यांना शिकवत गेलं तर नक्कीच आपले मुलं हे संस्कारी आणि स्वावलंबी बनल्याशिवाय राहणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर असं चांगला वाटला असेल व्हिडिओ तर नक्कीच कमेंट आणि हा असेच अनेक पॅरेंट्सचे हा माझा व्हिडिओ शेअर करा, कारण आणि सगळ्यांना आपल्या मुलांना कसे घडवायचे, कसे हे करायचे, आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच थोडी ना थोडी माझी म्हणजे मुलांना माहिती पॅरेंट्सला जाईन आणि ते हे असे करायला सुरुवात करतील. त्यामुळे माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.